नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज अमरापूरला एक आदात एक बैल, एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या अमरापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला आहे. तर मित्रांनो, दुसरा गट क्रमांक 1मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासूरला व साम्राज्याला काही कारणास हार पत्करावी लागली होती. त्यामुळे बकासूरची गाडी पुन्हा नोंदवण्यात आली आहे. त्यामुळे बकासूर नक्की पुन्हा कोणासोबत पाहणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर लेंगरेच्या शिखऱ्यासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासूरला व लेंगरेच्या शिखऱ्याला अमरापूर मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.